Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
खासदार प्रणिती शिंदे यांनी आज सोलापूर लोकसभा मतदारसंघातील अनेक गावांना प्रत्यक्ष भेट देऊन अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी शेतकरी बांधवांसोबत केली. यावेळी त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत त्यांना धीर दिला. यावेळी शेतकरी आणि गावकऱ्यांशी संवाद साधताना खासदार प्रणिती शिंदे म्हणाल्या, अतिवृष्टीमुळे पूरपरिस्थितीमुळे नुसती शेती खचलेली नाही तर शेतकरी खचला आहे. हे संकट महाभयानक आहे. कुठे उभे पीक पाण्याखाली गेले आहे, कुठे जमीन वाहून गेली, तर काही ठिकाणी अक्षरशः सोन्यासारख्या पिकांची राखरांगोळी झाली. तसेच घरांची पडझड आणि जनावरे दगावली. गावोगाव फिरताना शेतकऱ्यांचे आणि गावकऱ्यांचे डोळे अश्रूंनी डबडबलेले पाहिले. त्यांच्या चेहऱ्यावरील हताशा, मनातील वेदना शब्दात मांडता येणार नाही इतकी तीव्र आहे. शेतकऱ्यांचा आणि गावकऱ्यांचा हा लढा आम्ही खांद्याला खांदा लावून लढणार आहोत. हे संकट फक्त शेतकऱ्यांचे किंवा गावकऱ्यांचे नाही तर संपूर्ण समाजाचे आहे. सरकारने आता डोळेझाक करू नये. कागदोपत्री खेळ, आकड्यांचे जंजाळ आणि खोटी आश्वासने थांबवावीत. तात्काळ आर्थिक मदत आणि पुनर्वसनाची ठोस पावले उचलली पाहिजेत. शेतकरी आणि सामान्य माणूस या संकटातून बाहेर येण्यासाठी बळ मागतो आहे आणि ते बळ देणे हे सरकारचे कर्तव्य आहे.